सकाळ मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? तर आज खूप दिवसांनी असा गुड मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. तर चला, मी आता चालली चाय प्यायला आणि भरपूर काही काय कामं आहेत. भाजी तर जास्त बनवायची नाही मिळत. तर आता चला बाय, चाय प्यायला चालली मी. पब्लिक दुपारी झोपले, पण या दोघांना काय झोप येत नाही दुपारी. बघा कसे ते नाही, बघा त्याला बघून नुसतीच ओरडते. ते थंड नाही आहे, त्याला वाटलं थंड आहे त्याच्यामध्ये. काय नाही आहे, नाही आहे सोडू त्याच्यामध्ये. यांचे मस्ती आता चालू आहे. हा नाही रे, नाही आहे. बघा ही बघा कशी बघते त्याला. बघा त्याला बघतो, गेला तर त्याला बोलवते. नुसतीच ओरडते, नुसतीच ओरडते. तो तिथे गेलाय आणि त्याला ओरडते. आता आला की पळणार परत. काय पाहिजे तुला? मम्म पाहिजे का? काय झालं? मम पाहिजे का तुला? हां थांब, मम्म घेऊन आली. थांब, मी घेऊन येते. थांब थांब, मी घेऊन आली. कशी का कलते मायला, मायना का कलते, कशी खेळ. हा त्या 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 नाचा नाचा नाचा. बघा हिला नाचायला पाहिजे. इथून ना ती वरती आवाज देते. इथे काकी असतात रोज, त्यांना आवाज देते इथे बघून. कुठे आहे काकी, कुठे आहे? हा बघा तिला कसं ढकलतोय. हा ह्याला ह्याला बघा कसं गळ्यातला खेचतोय माझा. बघतोय. अजून आली नाही आहे. मी चालली, आम्ही चाललो बाबू त्यांना आणायला. हां ही बघा आली आता. तर आता आम्ही चालली बाबू त्यांना आणायला. तर चला, कालोख जाम दिसतो आता. थंडीचा दिवस चालू झाले ना, अंधारच दिसणार ते. मग बाबा थंडी चालू झाली लगेच. जेवढा पाऊस पडला तेवढी जोरात थंडी चालू झाली ना. चला बाबू त्यांना आणायला चालले स्कूलमध्ये. इथे पण अंधार होत चाललंय. हा हिला जाम घाई झाले. आमची पोरं लेट सुट्टील, हिची पोरं लवकर सुटतील म्हणून धक्का हिला धक्का मारून एवढ्या धावत धावत चालले. जसं हिच्या एकटीचाच पोर लवकर सुटणार आहे. गेट चालूच नाही अजून, गेट पण नाही चालू झालं. खोलला नाही, खोलला आता म्हणजे खोललाय पण जात नाही अजून असं आतमध्ये. चालू झालंय. हां फोटोचा माझा हे आलाय. यांना बघा कसे रांगेत उभं केलंय.
मिहीर कुठे आहे? मिहीर कुठे आहे?
हाय हाय हाय.
कुठे गेला बाबू? मला शोधतो इकडे तिकडे. चल अजून आता ध्रुवचा क्लास सुटला ना? आता ध्रुव यायला लागला ना?
तो बघ अर्णव.
हा,
अर्णवला पण घेऊन चल.
त्याची काकी येईल नाही तर मम्मी येईल ना.
फोन कर ना मग.
हा ना, आता आला ना ध्रुव, आला ना.
तो बघ, तो बघ.
ध्रुव दिसला तुला?
हा, तो बघ.
ध्रुव आला, आला ध्रुव पण आला.
फिरते बांधते लेस बघ मुद्दाम सोडले बघ कशी लेस.
ए असं लेसवरती पाय गुंतून तू पडणार नाही. पाय एकात एक गुंतून.
कधी कधी राहते ना पडतो असा.
गाठ मारते त्याला सुटत नाही, अशी एवढं फिट्ट बांधते.
तू मोल. ती पोरं आहेत, ती लहान पोरं, ते काय पण करू शकतात. <laughs> ए बाय, ए बाय, यांची भांडणं चालायला लागल्यात. यांची रस्त्याला तेच चाललंय अजून दोघांचं, मायलेकाचं. <laughs> बाबा ह्याचे पप्पा बघ कशाला हसायला लागलात. कशाला हो?
जाऊन जाऊन निसर्ग रिसॉर्टला जाणार आहे.
ह्याची पिकनिक जाणार आहे.
तिकडे आपली फ्री एंट्री होती ना, तिकडे पैसे भरून जायचं.
ह्या पिकनिकला जायचं आहे आणि त्याचे पप्पा हसायला लागले.
आपली फ्री एंट्री होती तिकडे निसर्गाला.
त्याला मी तेच बोलली,
ज्या दिवशी जातील त्या दिवशी तू इकडनं जा.
मी तेच बोलली तुला इथून मी नेऊन सोडेन.
हा, आणि आणायला पण घेऊ तुला.
हा,
मग टीचर मला स्कूलमध्ये परत घेतील.
कशाला?
स्कूलमध्ये नाही घेणार, डायरेक्ट तुला मी अर्नाळ्यात घेऊन जाईल.
12 तारखेला काय वार आहे बघ. 12 13 तारीख बघ काय वार आहे बघ.
काहीतरी शनिवार तरी असेलच. थांबा बघते. बघा ही आमच्या घरातली नाजूक पोरगी. त्याला बोलला की अंडरवेअर घातलाय, त्याला मॅगी पाहिजे. दाखव कोणती मॅगी. मॅगी घेऊन फिरायला लागलाय. शाळेतून आलाय, कपडे पण नाही घातलेत, अंडरवेअरवरतीच आहे आणि मॅगी पाहिजे. जा आणि त्याला कपडे घालून ये. तिथून गेला आणि तिथे जाऊन कोसळला
इथे याचं लागलं.
ना. तुला येते तरी काय आणखीन तेवढाच.
काका इकडे उभा होता.
चला माझी चाय झाली. काय पाहिजे?
मॅगी.
मॅगी. सरळ कर टोप.
तो सरळच आहे.
जा. कुठे ठेवली ती बघ, मशीन वरती आहे.
हा.
ये पिट्या.
पायशी.
आता मग टाक चल लवकर.
काकू.
ये पिट्या.
चम्मच.
पहिला मसाला काढ सोन्या, देते थांब चम्मच. हे घे. थोडा मोठा बारका लावायचा, ते लावायचं मस्त मोठं. माझी चाय उकलली.
जा.
थांब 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 थांब. पाणी द्या. स्पायसीवाली मॅगी घेतले, तिखट लागली ना.
काल पण त्या दिवशी पण खाल्ली स्पायसी.
पण ती वेगळी होती, ही वाली बघ. हा पॅकेट बघा कसा आहे तिखट.
मम्मी, त्याच्यात हाय, थांब.
ह्याच्यात मसाले, पूर्ण मसाले आहेत. तिखट लागली आणि नंतर तुम्ही सांगितलं तर तू बघ. शिजते तर ह्याला सबर नाही होत ना मॅगी शिजेपर्यंत.
आता मी मोबाईल घेईन शिजेपर्यंत.
पण
मम्मी आता आलाय मॅगी घेऊन.
इथे ठेवू का?
तुम्हाला हा ठेव. बघा, तुम्हाला दाखवतो मॅगी साईड.
चल, सूप आहे त्याच्यामध्ये.
चालेल.
हा.
चालेल.
चल खा मग. हे बघ यांची मारामारी लागली कशी. हे बघ यांची मारामारी, बारक्या मुलांची मारामारी. हे लहान
काकाकडे नेऊन देता आईला.
अशी मारामारी लागले. तुमच्याकडे लागते का अशी मारामारी? असंच त्या दिवशी.